आज आपण बांबूचे बोंबील त्याची आज रेसिपी दाखवणार आहे. ते बघू शकतात, याला बांबूचे बोंबील बोलतात. हे थोडे नॉर्मली नरम आहेत. आणि इथे कांदा कापून घेतला आहे, चिंचेचं पाणी करायचं आहे, टॅमॅटो लसूण चेचून घेतला आहे. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. पण आता हे बांबूचे बोंबील साफ करून घेतले आहे, ते बघू शकता. याची डोकी आपण कापून घेतलेत. आता हे पाण्यामध्ये धुवून घेऊ जरा. आणि इथे तेल तापत ठेवलं आहे. आणि इथे चिंचेचं पाणी करूया. इथे तेल तापलं आहे आता आपला. हे चेचलेला लसूण टाकून घेऊ आणि कांदा कापलेला आहे तो टाकू. आणि इथे मस्त चिंचेचं पाणी करून घेतलं आहे आपण. कांदा नीट शिजेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आपला मस्त लालसर झालेला आहे इथे आता. आपल्या अंदाजनुसार आपण हळद टाकून घेऊ याच्यामध्ये. आणि हा आपला आगरी कोली मसाला 2 चम्मच. त्याच्यानंतर हे असे टॅमॅटो अख्खेच टाकून देऊया 4 काप करून. त्याच्यानंतर हे बोंबील आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत पाण्यामध्ये, ते आपण आता टाकून देऊ याच्यामध्ये. फर्स्ट टाइम मी ही रेसिपी ट्राय करत आहे बांबूचे बोंबील. आणि चिंचेचं पाणी आहे ते पण आपण टाकून देऊ याच्यामध्ये. आता 5 मिनटं याला झाकण देऊन शिजवून घेऊया. मिनटं आता इथे वाफ काढून घेतली आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया आपण त्याच्यामध्ये.
चवीनुसार मीठ टाकल्यानंतर पाणी टाकून देऊ, कारण आपल्याला भातासोबत खायचं आहे म्हणून रस्सा लागेल थोडा. तर 5 मिनटं जरा झाकण देऊन ठेवू आपण. हे झालेत का? मस्तपैकी उकाला आलेला आहे रस्स्याला आपल्या. आता वरतून कोथमीर टाकू. तर अशा प्रकारे आपला बांबूंच्या बोंबीलची रेसिपी बनवून रेडी झाली आहे. तर आता बघूया आपण टेस्ट करून कसा झाला आहे रस्सा आपला बांबूंचे बोंबीलचा रस्सा. या आता तुम्ही पण जेवायला मस्त भातासोबत. आता आपण टेस्ट करून बघूया कसा झाला आहे.